मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन सुरक्षा वचनबद्ध कार्यक्रम संपन्न. मुलांना विकृत प्रवृत्तीच्या लोकांपासून लांब ठेवा आणि पोलिसांशी मैत्री करायला सांगा, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वतीनं रक्षाबंधन सुरक्षा वचनबद्ध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी माता भगिनींना आवाहन केले की आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा, त्यामुळे मुले चुकीच्या आणि विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात जाणार नाहीत. चांगले वळण, चांगल्या सवयी आणि उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी मुलांना योग्य व्यक्तीच्या सहवासात ठेवा. हा कार्यक्रम सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका, पोलीस दिदी आणि पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून घेण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील विविध सामाजिक संस्था, महिला, भगिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या उपक्रमामुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील सुसंवाद वृद्धिंगत होऊन महिला व मुलांच्या सुरक्षेबाबत जनजागृती झाली.